बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
रत्नागिरी जिल्ह्यात महावितरण कंपनीच्या माध्यमातून आजपर्यंत दिलेले विद्युत मीटर हे बदलून त्या जागी अदानी समूहाचे नवीन स्मार्ट व प्रीपेड विद्युत मीटर जोडणीस सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या मीटर जोडणीस तीव्र विरोध होत आहे.
प्रतिनिधी. रत्नागिरी तालुका आणि राज्यामध्ये आज रोजीचे स्मार्ट मीटर संदर्भातले ज्या सगळ्या गोष्टी आज चालू झालेल्या आहेत, तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं गेलं तर कलम आणि कायदा जर सांगायचा गेला झाला तर 2003मध्ये च्या अनुषंगाने 47 अन्वय 5 या अनुषंगाने आम्हाला आमचे अधिकार कायद्यानुसार दिलेले आहेत की आमचा मीटर कुठला ठेवावा आणि कुठला नाही ठेवावा. पण आज रोजी आमच्या हक्कांवरती तुडवला जातोय सगळा आमचा हक्क आणि तिथे स्मार्ट मीटर बसवले जातात. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं जे आहे की स्मार्ट मीटर बसवले आम्हाला योग्य नाही आहे. कारण का स्मार्ट मीटरचं गाजर जर आज दाखवलं गेलं तर प्रीपेड मीटर जे आज येत आहेत लक्षात घ्या, त्या प्रीपेड मीटर मोबाईलसारखं आम्ही पैसे टाकायचे आणि ते जेव्हा संपेल त्यावेळेला सगळी आमची लाईट बंद, आम्हाला ते काही नको आहे. आणि ह्या अनुषंगाने रत्नागिरी तालुक्यामध्ये असे मीटर आज रोजी बसवले गेलेले आहेत जाकादेवीसारख्या भागामध्ये. लोकांना ह्या अधिकाऱ्याने कुठलीही जनजागृती केलेली नाही, कुठल्याही लोकांना संबोधित केलेलं नाही. असं असताना जर चुकीच्या पद्धतीने समजा मीटर बसवत असतील तर आमचा त्याला विरोध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विरोध जो आहे, नवीन जर कोणाला वीज कनेक्शन घ्यायचं असेल तर पूर्वी कसं होतं, टेस्ट रिपोर्ट हा इथल्या वायरमॅनचा दिला जात होता. आता तसं सो नाही आहे. आताचा जर टेस्ट रिपोर्ट जो आहे तो अदानीच्या माणसाकडनं टेस्ट रिपोर्ट घेतला जातो. त्याचं कारण असं आहे, कारण त्या प्रीपेड मीटरमध्ये एक असं सॉफ्टवेअरचे नियोजन केलेलं आहे की भविष्यामध्ये म्हणजे 6 महिन्यानंतर जर पाहिलं गेलं तर ते सॉफ्टवेअर बसवलं जाईल. आणि आमचे समजा जर आज सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचे एखादे पैसे नसले तर पैसे भरता येत नाही, त्यासाठी 10-15 दिवसाचा कालावधी मिळतो. आज तसं होणार नाही, हे तिकडे बांद्रामध्ये बसणार आणि आमची लाईट बंद करतील. हा टोटल संपूर्ण जो कायदा राज्यामध्ये केला त्याचा आमचा हा पक्षाच्या माध्यमातून आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जर रत्नागिरी तालुक्यामध्ये जर असे जर मीटर बसवले गेले तर आम्ही उग्र आंदोलन छेडू असं सुद्धा आम्हाला इथे सांगण्यात गरजेचं आहे. कारण का अधिकारी कोणताही आम्हाला याच्यातला योग्य तो मार्गदर्शन करत नाही. आणि जर समजा सर्वसामान्य समाजामध्ये जर काम करणारा माणूस जर अशा गोष्टी विचारतोय तर त्या अधिकाऱ्याचं सांगायचं कर्तव्य आहे, कारण तो सेवक आहे आमचा. पण ही गोष्ट अधिकाऱ्यांकडे येत नाही का? अदानीच्या साठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत काय? आज रोजी तुम्ही जर पाहिलं गेली, चौकशी केली गेली तर आज MSCB बरोबर ऑफिसच्या डोक्यावरती अदानीचं ऑफिस आहे आणि त्यांना या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग हे असं का? आणि ह्यासाठी रत्नागिरीतली ही सर्व टीम जी आहे ती जागृत आहे आणि रत्नागिरीच्या जनतेचे प्रश्न जे आहेत आज रोजी ते सोडवण्यासाठी आम्ही तुमच्याकडे निवेदन सादर करतो. हे निवेदन योग्य ठिकाणी आपण पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.